लढत चालवली. सुंदर अशा 7 गाड्या, 8 गाड्या, 8 गाड्यात परत एकदा लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? काय घडलं? अय, मागच्या गाड्या बघा. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. 7 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सोनी इलेक्ट्रिकल्स कराड, आमदार 72 72 कडेगाव, हेमंत कराडे शिवाजीनगर. या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. कृष्णात मामा कटेकर भंगारपाडा, हेमंत करांडे शिवाजीनगर यांचा घरचा सास पाहिला. उजवीला बच्चा आणि डावीला आमदार. सुंदर गाडी आणली, गाडी फायनल साठी पात्र. त्याचबरोबर क्वार्टर फायनल साठी रोख रक्कम 1000 रुपयाचे मानकरी. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न समालोचक रणजित बनसोडे बांबोडे या गाडीचा रोख रक्कम 1000 आणि ढाल देऊन सन्मान करण्यात येणार आहे.